आपली सगळ्यांची माहितीसाठी मी आपल्याला एक महत्त्वपूर्ण मुद्देवर बोलणार आहे, तो आहे NylonManjha. नायलॉन मांजेचा वापर जे आहे बंद करण्यात आलेला आहे आणि कोणतीही परिस्थितीमध्ये कोणीही पतंग उडवताना नायलॉन मांजेचा वापर करू शकत नाही. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की याच्यामुळे भरपूर वेळेस ॲक्सिडेंट्स, गंभीर ॲक्सिडेंट झालेले आहेत, त्याच्यात काही लोकांचा जीव पण गेलेला आहे. तसेच जे काही ॲनिमल्स असतात, प्राणी असतात, तसेच काही पक्षी असतात, त्यांनाही मोठी संख्यामध्ये इजा होतात, हानी होतात आणि काही वेळेस त्यांची मृत्यू पण होतात. मग अशी परिस्थितीमध्ये जर कोणाला याच्यामुळे नुकसान होऊ शकतंय तर आपण कशाला NylonManjha वापरायचा? आपली माहितीसाठी मी सांगतोय की आत्तापर्यंत नोव्हेंबरपर्यंत आपण नव्वद पेक्षा जास्त केसेस दाखल केलेले आहे आणि त्याच्यात जवळपास त्रेपन्न लाख पेक्षा जास्त मुद्देमाल जप्त केले आहे. त्याच्यात NylonManjha मेन आहे. मग आपण कोणतीही परिस्थितीमध्ये